सफाई होणार आणि भाजप निवडून येणार.
ठीक आहे, आता कोण काय बोलेल त्याला काय अर्थ आहे का? लोक ठरवतील 2 तारखेला काय होणार आहे ते. आणि 2 तारखेला आपण बोलूया. उगाचच कशाला तोंडाची वाफ जी आहे ती वाया घालवायची.
साहेब, नांदेड
सफाई होणार आणि भाजप निवडून येणार.
ठीक आहे, आता कोण काय बोलेल त्याला काय अर्थ आहे का? लोक ठरवतील 2 तारखेला काय होणार आहे ते. आणि 2 तारखेला आपण बोलूया. उगाचच कशाला तोंडाची वाफ जी आहे ती वाया घालवायची.
साहेब, नांदेड
सफाई होणार आणि भाजप निवडून येणार.
ठीक आहे, आता कोण काय बोलेल त्याला काय अर्थ आहे का? लोक ठरवतील 2 तारखेला काय होणार आहे ते. आणि 2 तारखेला आपण बोलूया. उगाचच कशाला तोंडाची वाफ जी आहे ती वाया घालवायची.
साहेब, नांदेड
सफाई होणार आणि भाजप निवडून येणार.
ठीक आहे, आता कोण काय बोलेल त्याला काय अर्थ आहे का? लोक ठरवतील 2 तारखेला काय होणार आहे ते. आणि 2 तारखेला आपण बोलूया. उगाचच कशाला तोंडाची वाफ जी आहे ती वाया घालवायची.
साहेब, नांदेड
सफाई होणार आणि भाजप निवडून येणार.
ठीक आहे, आता कोण काय बोलेल त्याला काय अर्थ आहे का? लोक ठरवतील 2 तारखेला काय होणार आहे ते. आणि 2 तारखेला आपण बोलूया. उगाचच कशाला तोंडाची वाफ जी आहे ती वाया घालवायची.
साहेब, नांदेड
सफाई होणार आणि भाजप निवडून येणार.
ठीक आहे, आता कोण काय बोलेल त्याला काय अर्थ आहे का? लोक ठरवतील 2 तारखेला काय होणार आहे ते. आणि 2 तारखेला आपण बोलूया. उगाचच कशाला तोंडाची वाफ जी आहे ती वाया घालवायची.
साहेब, नांदेड.